नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, गॅस सिलेंडर धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. गणेश चतुर्थीची खास भेट, महिलांना फक्त 500 रुपयात मिळणार गॅस सिलेंडर. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, सरकारकडून वेळोवेळी सर्वसामान्यांसाठी विविध योजना राबविल्या जातात. गरीब रेषेखालील लोकांसाठी काही योजना अत्यंत उपयुक्त ठरतात. तर केंद्र आणि राज्य सरकार यांच्या सहकार्याने अशा योजना राबविल्या जातात. तर याच अंतर्गत सरकारने गृहिणींना फक्त 500 रुपयात LPG cylinder देण्याची घोषणा केली आहे. तर गृहिणींना सवलतीत LPG cylinder मिळवण्यासाठी एक विशेष योजना लागू करण्यात आली आहे. मात्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही हरियाणाचे रहिवासी असणे अनिवार्य आहे. तर हरियाणा सरकारने 46 लाख कुटुंबांना या योजनेचा लाभ देण्याची घोषणा केली आहे, ज्यामुळे त्यांना फक्त 500 रुपयात LPG cylinder मिळू शकेल. तर मंडळी, सरकारने गृहिणींसाठी एक खास गृहिणी पोर्टल सुरू केले आहे. या पोर्टलद्वारे आता ग्राहक घरबसल्या सवलतीत LPG cylinder book करू शकतात. त्यासाठी तुम्हाला या लिंकवर जाऊन प्रथम नोंदणी करावी लागेल. त्यानंतर दिलेल्या फॉर्ममध्ये आवश्यक माहिती भरावी लागेल. एकदा फॉर्म भरून नोंदणी झाल्यावर तुम्ही सवलतीत सिलेंडर घेण्यास पात्र ठराल. तर या योजनेशिवाय सरकारच्या अंत्योदय योजनेअंतर्गत देखील सवलतीत सिलेंडर दिले जातात. तर या योजनेत एका वर्षात कुटुंबाला 12 सिलेंडर दिले जातात. जेव्हा कुटुंबाने सिलेंडर घेतला जातो तेव्हा त्याची संपूर्ण रक्कम सरकारकडून त्याच्या खात्यात जमा केली जाते. म्हणजेच 12 सिलेंडर पूर्णपणे मोफत मिळतात. तर या योजनेत सहभागी लाभार्थ्यांना मोबाईल किंवा मॅसेजद्वारे याबाबत माहिती मिळते. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्याल आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.